येळावीतील महिला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्काराने सन्मानित. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त ग्रामपंचायत क्षेत्रातील कर्तबगार महिलांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला सन्मान पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. गावातील सविता हनुमंत गावडे, शोभा प्रकाश मुळीक पिसाळ, कांचन रवींद्र साळुंखे यांना ग्रामपंचायतीच्या वतीनं ट्रॉफी, सर्टिफिकेट देऊन गौरवण्यात आले. लोकनेते विजय अण्णा पाटील, ग्रामपंचायतीचे सत्ताधारी गटाचे नेते विशालदादा पाटील, सरपंच सुरेखा कोळेकर, मावळते उपसरपंच दशरथ गावडे, नूतन उपसरपंच जयदेव भंडारे, ग्रामविकास अधिकारी उत्तम पाटील, स्थानिक मान्यवरांच्या हस्ते महिलांचा सत्कार करण्यात आला. महिला व बालविकास क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करीत असलेल्या महिला, महिलांच्या समस्या आणि प्रश्नाबाबत जाणीव व संवेदनशीलता असणाऱ्या महिला व सामाजिक क्षेत्रात सक्रिय सहभाग असणाऱ्या महिला, बालविवाह प्रतिबंध, हुंडा निर्मूलन, लिंग चिकित्सा प्रतिबंध, घरगुती हिंसा प्रतिबंध, महिला सक्षमीकरण, महिला स्वयंसहाय्यता बचत गट, आरोग्य साक्षरता, मुलींच्या शिक्षणासाठी पुढाकार यासारख्या कार्यामध्ये उत्स्फूर्तपणे पुढाकार घेणाऱ्या असणाऱ्या महिलांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. Prashant Sawant, S B N Marathi, Yelavi.